आकशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीचा सण अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानाच्या अज्ञानावर ज्ञानाच्या आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक असून देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी राज्यातल्या जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. स्वच्छ दिवाळी शुभ दिवाळी या अभियानाअंतर्गत नागपूर मनपाद्वारे राबविण्यात आलेल्या अभियानाला नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. अभियानाअंतर्गत एकोणीस ऑक्टोबरपर्यंत शहरातील पस्तीस हजार दोनशे त्र्याण्णव नागरिकांनी तब्बल अठ्ठेचाळीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस किलोग्राम निरुपयोगी वस्तूंचं दान स्वीकार केंद्रांवर जमा केलं आहे. नागरिकांनी दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल मनपानं नागरिकांचे आभार व्यक्त केले आहेत. याकरिता नागरिकांना थँक्यूचं स्टिकर्स प्रदान करण्यात आलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात अठरा जिल्ह्यांमधल्या एकशे एकवीस जागांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज संपली. विविध राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांकडून भरलेल्या दोन हजार चारशे शहाण्णव अर्जांपैकी चारशे सत्त्याऐंशी अर्ज रद्दबातल झालेत. दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदतही आज संपली. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान अकरा नोव्हेंबरला वीस जिल्ह्यांमधल्या एकशे बावीस जागांवर होणार आहे. अयोध्येत शरयू नदीच्या तीरावर लक्षावधी दिवे प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा झाला आणि यावेळी दोन गिनीज विश्वविक्रमही रचण्यात आले. शरयू तीरावर सव्वीस लाख सतरा हजार पणत्या लावण्यात आल्या, तर एकाचवेळी दोन हजार एकशे अठ्ठावीस भक्तांनी आरती म्हटली. या विश्वविक्रमाचं औपचारिक प्रमाणपत्रही देण्यात आलं आहे. गेल्या एकोणीस दिवसात एक कोटीपेक्षा जास्त प्रवाशांनी विविध विशेष रेल्वे गाड्यांमधून प्रवास केल्याची माहिती रेल्वे मंत्रालयानं दिली. सणासुदीच्या निमित्तानं रेल्वे मंत्रालयानं विविध विभागांमधून विशेष गाड्या सोडल्या होत्या. सर्व प्रवाशांच्या सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी बारा लाख रेल्वे कर्मचारी अव्याहत काम करत असल्याचं मंत्रालयानं आपल्या समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. व्हिएतनाममध्ये हायफोंग इथं झालेल्या आशियाई नौकानयन स्पर्धेत भारतानं शानदार प्रदर्शन करत तीन सुवर्ण, पाच रजत आणि दोन कांस्य पदकांसह एकूण दहा पदकं जिंकली आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.